करायचं काय? राहुल सोलापूरकर करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल सोलापूरकर विरोधात शिवसेना उबाठा गटाचे शरद कोळी आक्रमक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आपत्तीजनक वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरच्या फोटोला जोड्यानं मारून आंदोलन करण्यात आले. राहुल सोलापूरकरला जोड्यानं मारणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं दीड लाख रुपये बक्षीस देण्यात येणार.
मनुवादी राहुल सोलापूरकर यांनी जसं कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधली तसं त्या भाजपाचा पट्टा त्याला बांधलेला आहे आणि भाजपाच्या जीवावर ह्याला एवढी मस्ती आलेली आहे. कुणाच्या ताकदीवर एवढं बोलतोय? अहो, महाराष्ट्राचं दैवत असणारं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि आमच्या दैवतावर जर असं बोलत असेल तर आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आम्हाला आता म्हणजे नुसतं बोलायपुरतं नाही, राहुल सेवा राहुल सोलापूरकर जिथं दिसेल तिथं त्याला जोड्यानं पायताना तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आमची मागणी आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांकडे, अशा जातीवादी अवलादीला तात्काळ आळा घाला, त्याच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि त्याला त्याला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा.
तुम्ही एक लाख रुपयाचं बक्षीस घोषणा केली होती, काय त्याच्याबद्दल?
बघा, आमच्या दैवतांचा अपमान केलेला आम्ही कदाही सहन करणार नाही आणि ज्यांना पण ज्याच्या पण कुणाच्या लवकर हातात ती सापडेल त्यांनी त्याला कुत्र्यासारखं तुडवायचं, मारायचं, पायातल्या चपलीने त्याला मारायचं. त्यांना जी कोणी मारेल त्याला एक लाखाचं बक्षीस आम्ही देणार आहे. आणि आमच्या कडवट शिवसैनिकांनी सत्तर बाय शेखने देखील आता त्यांनी सांगितलंय एकावन्न हजार त्याच्यात वाढ करतो, जी पण त्याला मारेल त्याला दीड लाख रुपये आम्ही देणार आहे.
ते वैयक्तिक आहे का तुमचं शिवसेनेतर्फे?
शिवसेनेच्या वतीने आम्ही देतोय.
काही.